ज्योतिताई मेहर, तुम्हाला नवीन पोझिशनबद्दल. महिला संघटक, पालघर ठाणे, ज्योतिताई मेहर.
जागतिक महिला मच्छीमार दिनाचा, जागतिक महिला मच्छीमार दिनाचा, मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा. आपल्या कुलदैवत एकवीरा आईला वंदन करून व नॅशनल फिश वर्कर फोरमचे संस्थापक अध्यक्ष फादर थॉमस कोचेरी व महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे संस्थापक भाई बंदरकर साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज World Forum for Fisher Peoples WFFP, National Fish Workers Forum NFF व महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला मच्छीमार दिन या आपल्या दांडा नगरीमध्ये होत आहे. या कार्यक्रमास उपस्थित नॅशनल फिश वर्कर फोरमचे अध्यक्ष रामकृष्ण तांडेल साहेब, या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्यांनी सर्वांनी आपल्या बोलण्यात सांगितलं की संपूर्ण आयुष्य जिचं सामाजिक कार्य करण्यात गेलं, अशा आमच्या प्रेरणास्थान पौर्णिमाताई मेहर, महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे सरचिटणीस किरण कोळी साहेब, ठाणे व पालघर जिल्हा महिला संघटक उज्ज्वलाताई, तुमच्या विनंतीस मान देऊन सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेल्या माझ्या भगिनीनो आणि बांधवांनो, या ठिकाणी मी आयोजकांचेही आभार मानते की दांडे कोळी मासेमारी व्यावसायिक सहकारी संस्थेचे अध्यक्ष रत्नदीप माने, दांडा कोळी समाज दीपक बामे व दांडा कोळी समाज गावठाण संघाचे अध्यक्ष भीमसेन खोपटे व त्यांचे सहकारी यांचेही आभार मानते. कारण 5 नोव्हेंबर हा जगातील महिला मच्छीमार दिनाचा पहिला मान आपल्याला मिळाला आणि तो आपण यशस्वीरित्या पार पाडला, म्हणून आज या ठिकाणी महिला भगिनींची पण उपस्थिती जास्त आहे, पुरुषांची पण उपस्थिती जास्त आहे. खरोखरच आपण मेहनत घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे.
जगाला पहिला स्वयंरोजगाराचा धडा शिकविणाऱ्या जगातील उद्योजिका, उत्तम गृहिणी, व्यवसाय व कुटुंबाच्या जबाबदाऱ्या हसत हसत पार पाडणाऱ्या, मेहनत व जिद्दीच्या जोरावर उभं आयुष्य जगणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि तमाम भगिनींना आज जागतिक मच्छीमार महिला दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देते. खरोखरच उज्ज्वलाताई बोलल्याप्रमाणे WFFPच्या जनरल सभेमध्ये 21 नोव्हेंबर हा जागतिक मच्छीमार दिन साजरा करावा असा ठराव पास झाला आणि 1997 पासून हा जागतिक मच्छीमार दिन साजरा केला गेला आणि आज शासनाने पण 21 नोव्हेंबर हा जागतिक मच्छीमार दिन शासनही साजरा करू लागला अशी दखल शासनाने या कार्यक्रमाची घेतली. तशीच दखल 5 नोव्हेंबर हा जागतिक मच्छीमार महिला दिन म्हणून शासनही या कार्यक्रमाची दखल घेईल असं मी या ठिकाणी नमूद करत आहे. आपल्याला धमकावण्यासाठी, परंतु हा जो जनसमुदाय महिलांचा आणि पुरुषांचा जमलेला आहे, मी असं म्हणेन की ते बिल्डर आणि त्या कोण बाउन्सर असतील त्यांनी या आजच्या कार्यक्रमाची धडकी त्यांना भरली असेल की जर खारदांड्यामध्ये या सगळ्या भगिनी एकत्र होतात आणि एखाद्या लढ्यामध्ये सगळ्या भगिनी एकत्र होऊन लढा देतात. मी पालघरवरून आहे. पालघरच्याही वाढवण बंदराच्या संदर्भात, जिंदाल बंदराच्या संदर्भात सगळी मुंबईही आमच्या बाजूला येते. तसं या आपल्या लढ्यामध्ये आमचं पालघरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील महिला आपल्याला साथ देतील असं या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करते. मत्स्य व्यवसायातील महिलांचा स्थान हे मोठं आहे, तरीही आपण शासन दरबारी खूप दुर्लक्षित महिला म्हणून ओळखलं जातं. आपण आपला व्यवसाय करताना मासे विक्री करणाऱ्या महिला, मासे सुकविणाऱ्या महिला, मासे खारवणाऱ्या महिला, खाडी खाजणांमध्ये वाड्या, उपळ्या, शिंपळ्या गोळा करणाऱ्या महिला, असे अनेक व्यवसाय करून आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. 2024 साली महाराष्ट्राचा चौथं महिला धोरण आलं. त्या धोरणामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी व आरोग्य, शिक्षण व आर्थिक सहाय्य देण्यासाठी मोठे मोठे मसुदे लिहिले गेले, परंतु मच्छीमार महिलांच्या बाबतीत फक्त 2 ते 3 ओळीचा उल्लेख त्या धोरणामध्ये आहे. मी या ठिकाणी या महिला दिनाच्या निमित्त शासनास सांगू इच्छिते की मच्छीमार महिला ही आता तशी राहिलेली नाहीये. फक्त 2 ते 4च ओळी नाही, तर तुम्हाला मच्छीमार महिलांचा सहभाग, मच्छीमार महिलांसाठीही एक वेगळं धोरण आखावं लागेल, असं आपण शासनाला या कार्यक्रमाच्या निमित्त सांगूया.
अजून नाही.
ते दिलं पाहिजे. मासे विकणाऱ्या महिलांसाठी सुसज्ज मार्केट झाली पाहिजेत. महिलांना, ज्या महिला वयस्कर महिला आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना लागू झाल्या पाहिजेत. महिलांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा अनेक मागण्या या मच्छीमार महिला दिनाच्या निमित्ताने आपण शासनासमोर करूया आणि सर्वांनी एकत्र येऊन जी काही संकट येतील त्याला सामोरे जाऊया, असं या ठिकाणी सांगून मी माझे 2 शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.